योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी, यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी लातूर ते मुंबई ट्रेन हाऊसफुल होत आहे आणि लातूरून आता मुंबईकडे मराठा बांधव मोठ्या प्रमाणात जात आहे. या ठिकाणी काही मराठा बांधवही उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. दादा, कुठं चाललात?
मुंबईसाठी.
का चाललात?
आदरणीय संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेल्या आदेशानुसार अंबाजोगाई तालुक्यामधून मुळेगाव या ठिकाणावर मी या ठिकाणी आलेलो आहे. अंबाजोगाईमधून या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी निलंग्याचे कार्यकर्ते आहेत, शिवभक्त आहेत. त्याचबरोबर या लातूरवरून पूर्ण ट्रेन खचाखच भरून या ठिकाणी मुंबईमध्ये आदरणीय दादांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आरक्षणाच्या लढाईमध्ये एक सैनिक म्हणून काम करण्यासाठी मुंबईमध्ये जात आहोत. आदरणीय दादांनी या ठिकाणी ज्या मागण्या केल्यात, सरकारनं ताबडतोब या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची सरकारलाही आम्ही विनंती करतो. आणि या येणाऱ्या काळामध्ये आदरणीय दादांचं जे आंदोलन आहे, हे दादांचं आंदोलन आणि मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा अशा प्रकारची विनंती मी या सरकारला करणार आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्वप्रथम गाव खेड्यातून, खेडेगावातून अंतरवाली सराटीकडे 27 तारखेला बहुतांशी ग्रामस्थ रवाना झाले, जे आज रॅलीमध्ये आपण पाहतो. दुसरा टप्पा शिवनेरी येथे मुक्कामी असलेल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येत उपस्थित झाला आणि 29 तारखेला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात. नेमकं आरक्षण मिळणार का?
आम्हाला खात्री आहे 100% आदरणीय दादांनी जे आंदोलन उभं केलंय या आंदोलनाची दखल घेऊन आणि या सरकारला या ठिकाणी सर्वांचा ओबीसीमध्ये समावेश करावाच लागेल, कारण हे आमचं हक्काचं आंदोलन आहे. आमच्या ज्या नोंदी होत्या या नोंदी या ठिकाणी सर्वांच्या नोंदी असताना सुद्धा आम्ही अनेक वर्षापासून या वंचित राहिलेलो आहेत आणि येणाऱ्या काळात या सरकारनं आम्हाला ह्या सर्व नोंदी शोधून, आता मी या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यातून आलोय, तालुक्यामधून सगळ्यात पहिलं ओबीसीचं प्रमाणपत्र कुणबीचं माझं या ठिकाणी तालुक्यामधून निघालेलं असताना सुद्धा आदरणीय दादांचा आदेश हा मला सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्या आदेशानुसार आम्ही त्या ठिकाणी जातोय. कसंही जाणार पण आम्ही मुंबईमध्येच दिसणार.
अच्छा.
एक मराठा.
शासनाच्या वतीनं फक्त आझाद मैदानावर फक्त 5000 लोकांना फक्त परमिशन देण्यात आलेली आहे. उर्वरित आणखी तर ताफा जरांगे पाटलाचा मुंबईमध्ये पोहोचला नाही, आझाद मैदान या ठिकाणी पोहोचला नाही आणि आता तर लातूर ते मुंबई ही ट्रेन खचाखच भरून जात आहे. काय वाटते आपणास?
अतिशय म्हणजे सरकारनं या गोष्टीची दखल घ्यावी. आज आम्हाला जे या ठिकाणी मुंबईमध्ये आम्ही पोहोचत आहोत, या मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे करोडोच्या संख्येमध्ये मराठा बांधव त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत आणि कुणाला तरी घाबरून या ठिकाणी ज्यांचा हक्क आहे त्यांना त्या हक्कापासून वंचित ठेवायचं काम सरकारनं करू नये. आमच्या आजपर्यंतच्या सर्व नोंदी सापडलेल्या आहेत. 58 लाख नोंदी या ठिकाणी सापडल्या असताना सुद्धा मराठा समाजाला वंचित ठेवायचं अशा प्रकारचं जर सरकार करत असेल तर याची किंमत ही सरकारला नक्कीच येणाऱ्या काळात भोगावी लागेल. सरकारनं हेही लक्षात ठेवावं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही राजकीय अर्थानं बोलतोय की या ठिकाणी सरकारनं जर आम्हाला या ठिकाणी आरक्षण दिलं नाही तर त्यांना दादांनी सांगितल्याप्रमाणे उलथून फेकायची ताकद सुद्धा मराठा समाजामध्ये आहे.
दादा, काय वाटतं तुम्हाला?
आज लातूर या ठिकाणाहून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी आझाद मैदानावर निघण्याकरता आंबेजोगाई आणि बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, या ठिकाणाहून सर्व कार्यकर्ते एक मराठा लाख मराठा हा नारा देत आझाद मैदान येथे मुंबईला रवाना होत आहेत. आणि आज रेल्वेसाठी खचाखच असं भरून प्रत्येकजण जय भवानी जय शिवाजी म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे म्हणून आज एक मराठा लाख मराठा आणि कुणबी मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी सर्वजण आझाद मैदान या ठिकाणी पोहोचत आहेत.
दादा, काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला?
जय सर्वांना, जय शिवराय. पूर्वी म्हण होती, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. मनोज दादा आमच्यासाठी एक आज छत्रपती शिवाजी महाराजानंतरचं आमच्या काळजातलं स्थान आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे उपस्थित राहण्याकरता लातूर ते मुंबई ट्रेन हाऊसफुल होत आहे. आपल्यासोबत काही मान्यवर उपस्थित आहेत. दादा, कुठून आला तुम्ही आणि कुठं चाललात?
अंबाजोगाईहून आलो, आता आता मुंबईला निघालो. अंबाजोगाई आता लातूरच्या ट्रेनमध्ये पाय ठेवाय जागा नाही, पण लोक आता एकमेकावर बसून, एकमेकाच्या अंगावर बसून, अंगावर झोपून, पण मुंबईला गेल्याशिवाय राहत नाहीत आता लोक.
राहुल भैया, तुम्हाला काय वाटतंय?
ह्या जो जरांगे पाटलांनी लढा केला त्याला सर्वसामान्य लोक प्रचंड प्रतिसाद मिळतो. न भूतो न भविष्यती हा लढा आणखीन एकदा होणार आहे आणि हे संपूर्ण विजय घेतल्याशिवाय परत येणार नाही असा हा लढा आहे.
लातूरचे स्टेशन आम्ही पाहतो, एकही डबा शिल्लक राहिला नाही, हाऊसफुल होत आहे. काय वाटतं भाऊ? हो, तुम्हाला काय वाटतंय? काय वाटतंय तुम्हाला?
जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार, जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार.
हा.
आता आरक्षणाशिवाय वापस नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा, दादा, तुम्ही कुठे आलात?
आम्ही अंबाजोगाई निघालेलो आहोत. आमच्या
ओबीसी बांधव निघालेले आहेत. मराठा बांधवाला एकच विनंती आहे, ओबीसी बांधव निघतायत, आपण हे निघा.
अच्छा, काय वाटतं बंधू तुम्हाला?
काय ना, चांगलं आहे ना.
तुम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामध्ये, संघर्ष योद्धा आंदोलन यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालात. एक ओबीसी बांधव आहात आपण, काय वाटते आपणास?
हो, ओबीसी बांधव 100% आरक्षण मिळणारच.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो.